New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शाहू पुतळा येथील रिंग रोडवर विरुद्ध बाजूने भरधाव येणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टर ट्रॉलीने खाद्यपदार्थाच्या हातगाड्याला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात हातगाडा पलटी होऊन हातगाडा चालक गंभीर जखमी झाला असून खाद्यपदार्थ अस्ताव्यस्त पडले होते. गोविंददास रामलखन हलवाई, वय वर्ष 45, राहणार पंचवटी चित्रमंदिर मागे, हातगाडा चालक जोरदार तोंडावर आपटल्याने पुढील उपचारासाठी त्याला सांगली येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर अपघातानंतर ट्रॅक्टर चालक पसार झाला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, शनिवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे गोविंददास हलवाई हे खाद्यपदार्थाचा हातगाडा ढकलत राजर्षी शाहू पुतळ्याकडे जात होते. यावेळी या वर्दळीच्या मार्गावर वाहनांच्या गर्दीत शाहू पुतळ्याकडून भरधाव रिकामी ट्रॅक्टर ट्रॉली आली. यावेळी ट्रॅक्टरच्या वेगाचा अंदाज घेत अन्य वाहनांनी बाजूला जाणं पसंत केलं, मात्र हातगाड्याला जोरदार धडक दिली. यात हातगाडा पलटी होऊन हातगाडीवरील खाद्यपदार्थ अस्ताव्यस्त पसरले होते. तर हातगाडा अंगावर पडल्याने हातगाडा चालक गंभीर जखमी झाला. ट्रॅक्टर ट्रॉली चालकाविरुद्ध नागरिकांचा संताप उसळला असून ट्रॅक्टर चालकाकडे धाव घेताच ट्रॅक्टर चालक पसार झाला आहे. या अपघाताची नोंद घेण्याचं काम शिवाजीनगर पोलिसात रात्री उशिरापर्यंत सुरू होती. दरम्यान संतप्त जमावाने ट्रॅक्टरवर 2 क्रमांक असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलं. तसेच ट्रॅक्टर चालकावर कठोर कारवाईची मागणीही केली आहे.
नमस्कार, मी उमेश पाटील, इचलकरंजी नागरिक मंच. आपण परवाच या रिंग रोडच्या अतिक्रमण म्हणजे दोन्ही साईडला पार्किंग व या रिंग रोडच्या वाहतुकीबद्दल प्रश्न उपस्थित केला होता. त्याची प्रशासनानं कुठलीही दखल घेतली नाही. उलट या रस्त्याला एवढं ट्रॅफिक आहे, आता संध्याकाळच्या वेळेला तर तास 2 तास ट्रॅफिक असते. एक हातावर पोट असणारा एक भेळवाला भेळची गाडी घेऊन जात असताना त्याला या बेफाम ट्रॅक्टरवाल्यानं उडवलेला आहे. आणि मुळात म्हणजे या ट्रॅक्टरला 2 नंबर आहेत, हा ट्रॅक्टर पण बेकायदेशीर आहे. वाहतूक विभागानं या ट्रॅक्टरवाल्यांची सगळ्यांची चौकशी करायला पाहिजे, या लोकांचे लायसन्स तपासले पाहिजेत, त्यांना बेफाम गाडी चालवायचं परमिशन दिलंय कोण याची चौकशी केली पाहिजे. या आता त्या हातावर पोट असणाऱ्या त्या बिचारा ह्याला अंत्यवस्थ स्थितीत आम्ही इथल्या सर्व लोकांनी मदत करून IGM मध्ये पाठवलेला आहे. तर या प्रश्नावर वारंवार आवाज उठवून देखील याच्याकडे प्रशासन गांभीर्यानं दखल देत नाही आहे. तर आता येथील सर्व स्थानिक नागरिकांचा असा हे झालंय की आता इथं रस्ता रोको करून मगाशी पण जमाव एकदम हे झालेला, ती ट्रॅक्टर पेटवायच्या नादात होती, पण आम्हीच सगळ्यांनी थांबवून त्यांना तसं काय करायला दिलं नाही. हा उद्रेक व्हायच्या आधी प्रशासनाने या रस्त्याच्या बाबत काय तो निर्णय घ्यावा ही विनंती.